येत्या 7 फेब्रुवारीला माता रमाई जयंती साजरी होणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A गट दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरात माता रमाई यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी होणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A गटाचे कराड तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय दुपटे यांनी ही माहिती KARAD VARTAजवळ दिली आहे. माता रमाई जयंतीच्या निमित्ताने कराडच्या शासकीय विश्रामगृहात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली.
आज 26 जानेवारी 2024 म्हणजेच या देशाचा प्रजासत्ताक दिन. आज देशाला या दिवशी संविधान लागू झालं. गेली 74-75 वर्ष झाले हा देश या संविधानामुळं अतिशय गुणागोविंदानं नांदतो आहे. या देशामध्ये 6742 जातींचा विचार करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या जीवावरती हा संपूर्ण देश शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, सामाजिक सर्व दृष्ट्यातून प्रगतशील झालेला आहे. तरी आज या प्रजासत्ताकाच्या दिनाचं औचित्य साधून आज आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A Deepak भाऊ निकाळजे गट तसेच महाराष्ट्र उपाध्यक्ष दादासाहेब ओवाळ यांच्या अध्यक्षतेखाली जे 7 फेब्रुवारीला जे रमाई जयंतीचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचे पूर्वनियोजन करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी पदाधिकारी जमलेलो आहोत. तसेच येणाऱ्या या फेब्रुवारी महिन्यामध्ये आयुष्यमान दीपक भाऊ निकाळजे यांचा देखील सातारा आणि कराड दौरा आहे. या देखील दौऱ्याचं नियोजन आम्ही आमचे मित्र संजय कांबळे आहेत, तालुका उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष मुकुंदराव माने आहेत, महेंद्र कांबळे आहेत, आमचे अमर सर आहेत, नंतर राज चव्हाण, लोंढे साहेब आहेत. या सर्वांनी आम्ही हे सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी यांनी आम्ही हे नियोजनाचं काम हाती घेतलेलं आहे. आणि येत्या 7 फेब्रुवारीला रमाई जयंती संपूर्ण जिल्ह्यामध्ये चित्ररथाचं नियोजन करून आम्ही ही रमाई जयंती फार मोठ्या प्रमाणात सादर करणार आहोत. जय भीम, जय भारत.